प्रत्येक पक्षाला एक अधिकार दिलेला आहे. होत असेल त्या ठिकाणी आपण युती करावी, होत नसेल तर ती स्वबळावर आपण लढावं. महानगरपालिका हा विषय निश्चित वेगळा आहे. त्या ठिकाणी युती होण्याची शक्यता जास्त आहे. आणि ज्या वेळेला आम्ही निवडणूक जरी स्वतः लढलो तर निवडणूक झाल्यानंतर निकालानंतर आम्ही एकत्र येणार आहोत.
नाही, इथे ही मैत्रीपूर्ण लढत म्हणता येणार नाही. जो तो आपला उमेदवार उभा केलेला आहे, जो तो आपला प्रचार करणारा आहे, परंतु केंद्रबिंदू एकच असणार आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या, महाविकास युतीची महायुतीचे आहोत आणि त्या माध्यमातून जे जनतेला हवं आहे त्या त्या नगर परिषदेमधल्या ते ते देण्याचा आम्ही प्रयत्न करत आलो आहे आणि करणार आहोत.
महायुती आमची आहे, अभेद्य आहे, परंतु लोकल स्तरावर म्हणजे नगर परिषद नगरपंचायतमध्ये प्रत्येक पक्षाला एक अधिकार दिलेला आहे. होत असेल त्या ठिकाणी आपण युती करावी, होत नसेल तर ती स्वबळावर आपण लढावं. मगाशी मी उल्लेख केला, जरी आम्ही स्वबळावर लढलो असतो तरी उद्या ज्या वेळेला निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रच महायुतीच्या माध्यमातून सभागृहामध्ये आमचे येणारे नगरसेवक नगराध्यक्ष बसणार आहे. त्यावेळी तिथं असेल, कारण शेवटी आमचा एकमेव शत्रू म्हणजे महाविकास आघाडी असणार. त्यामुळे निवडणुकीपूर्वी प्रथा लोकशाहीमध्ये युती होत असते, निवडणुकीनंतर युती होत असते. त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीची प्रक्रिया राबवली.
किती ठिकाणी उमेदवार जाहीर केले?
बारा नगर परिषदेमध्ये सहा आम्ही आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आणि बाकी सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार उभे होते.
महायुतीसोबत युती झाली नाही, आपली स्वतंत्र लढत आहे, काय चर्चा झाली नाही काय?
काय चर्चा थोड्याफार होतात, परंतु ज्यामधून काही निष्पन्न होत नाही त्यावेळेला आपल्याला हा निर्णय घ्यावा लागतो. तो तिघांनी घेतलेला आहे, आपला आपला स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे.
अकोला महानगरपालिकेसाठी, जिल्हा परिषदेसाठी काय राहणार?
महानगरपालिका हा विषय निश्चित वेगळा आहे. त्या ठिकाणी युती होण्याची शक्यता जास्त आहे. तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण तेच घडेल. त्यामुळे पुढचं सुद्धा आपण बरोबर आहे, आपल्या एकतीस डिसेंबर पूर्वी जानेवारीपूर्वी सगळ्या निवडणुका नगरपालिकेच्या आपल्याला घेणं हे कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, त्यामुळे ते करत आहे.
निवडणुकीचा अजेंडा काय राहणार आहे आपला?
निवडणुकाचा अजेंडामध्ये राहायला
कोणते मुद्दे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला?
मुद्दे हे विकासाचे, सातत्याने विकासाचे मुद्दे, कारण ज्या वेळेला सरकारमध्ये आम्ही आहोत आणि सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही या निवडणुका लढतो आहोत, तर विकास हा आता नगराचा विकास आहे, नगर परिषदेचा विकास आहे, येणाऱ्या महानगरपालिकेचा विकास आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचा विकास आहे. या सगळ्या गोष्टी या लोकांना अभिप्रेत आहे, हे घडलं पाहिजे, ते घडलं पाहिजे.
ते घडवत आलेलो आहोत, राहिलेलं पुन्हा घडवायचं आहे. हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
यासोबत आपल्यासोबत मित्र पक्ष सुद्धा त्याच ठिकाणी लढत करत आहे आणि त्यांचे पण हेच अजेंडे राहणार आहे. नवीन अजेंडा काय आहे राहणार आहे?
नवीन काय असतं, लोकशाहीमध्ये लोकांचा नगरपालिका बनल्यानंतर नागरिकांना सुविधा देणं हा पहिला अजेंडा आहे. आणि ज्या वेळेला आम्ही निवडणूक जरी स्वतः लढलो तर निवडणूक झाल्यानंतर निकालानंतर आम्ही एकत्र येणार आहोत. त्यामुळे कॉमन हे सगळ्या प्रकारचं नागरिक सेवा कशी करायची, कुठली कामाला प्रायोरिटी हे घडणार आहे.